श्रीगोंद्यातले राष्ट्रवादीचे आमदार rahuljagtap नुकतेच विवाहबंधनात अडकले आहे. मात्र rahuljagtap यांनी सामूहिक विवाह सोहळ्यात विवाह करून एक वेगळा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. त्यांच्यासोबत इतर 9 जोडपी सुद्धा विवाहबंधनात अडकली आहे. तर जगताप यांच्या लग्न सोहळा भव्य नक्कीच होता, पण त्याला समाजभानाची किनार होती. काही दिवसांपूर्वीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंच्या मुलाच्या लग्नात लाखो रुपयांचा चुराडा करण्यात आला होता. मात्र पैशांचा चुराडा आणि भपकेबाजपणा बाजूला ठेवत आमदार rahuljagtap यांनी समाजासमोर वेगळाच आदर्श निर्माण केला आहे.
सर्वसामान्य माणसाला सुद्धा प्रत्येक कुटुंबातला त्या ठिकाणी वाटतं की त्यांच्या मुलाचं सुद्धा, मुलीचं असेल मुलाचं असेल, लग्न त्या ठिकाणी थाटामाटात व्हावं, पण त्या ठिकाणी वेगवेगळ्या अडचणींमुळे त्यांना करता येत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन माझ्याबरोबर त्या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा करत असताना त्यांचंसुद्धा तेवढ्या थाटामाटात शुभ सोहळा करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे.
आपल्या राज्यामध्ये आपल्या मुलीच्या मुलाच्या लग्नासाठी करोड रुपये खर्च करून आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करणारी माणसं या महाराष्ट्रात कमी नाहीत. एका बाजूला श्रीमंतीचं प्रदर्शन होत असताना दुसऱ्या बाजूला एका तालुक्याचे आमदार सामूहिक लग्नामध्ये आपलं लग्न लावतात, हे फार मोठा आदर्श आहे.